कार्यकर्त्यांमध्ये आमचा उत्साह कधीपासून ओसंडून आहे त्याचं कारण असं आहे की आमची उमेदवारी म्हणजे कल्याण लोकसभेची उमेदवारी जरी जाहीर होण्यासाठी थोडासा कालावधी लागला आणि आता एक दोन दिवसापूर्वी जाहीर झाली असेल तरी माझ्या शिवसैनिकांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या आमच्या साई विधानसभेमधले सगळ्या कार्यकर्त्यांची तयारी शिवसेनेत कधीपासून झाले होती फक्त उमेदवार घोषित होण्याचा वाट सगळे बघत होते आज झालेलं आहे आज इथे अतिशय उत्साहात सगळ्यांनी स्वागत केलं मला असं वाटतं की आज आम्हाला कोणालाही विषय द्यायची गरज नाहीये उद्या जरी सांगितलं चौक सभेला आता जरी संध्याकाळ उभे राहा तरी यातला एक एक माणूस बोलणार आहे म्हणजे चौक कमी पडतील पण माणसं कमी पडणार नाहीत काही ठिकाणी नाराजीचे सूर नाराजी अशी काही नाहीये सगळे व्यवस्थित चालू आहे आणि बघा कसं काय असतं शेवटी जाहीर झाल्यानंतर काही वेळेला कोणाला कुठे वेळ असतो काही लग्न असतात काही कार्यक्रम असतात लोक तिथे जात असतात आता सुरू झालंय आहे त्यामुळे लोक येणार जॉईन होणार सुरू राहणार